दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय जनहित पक्षाने एक भव्य उद्घाटन मेळावा आणि पत्रकार परिषद आयोजित केली होती. यामध्ये पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी police महासंचालक संजय पांडे, उपाध्यक्ष भीमराव पवार, सरचिटणीस फ्रान्सिस खडांगळे आणि खजिनदार प्रवीण धुमाळ यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाच्या दरम्यान महाविकास आघाडीशी चर्चा सुरू असल्याची माहिती देण्यात आली. पक्षाने दहा विधानसभा सीट्सच्या मागणीसाठी पावले उचलली आहेत. यामध्ये चार सीट्स मंजूर झाल्या आहेत. त्यात एक महत्त्वाची सीट म्हणजे देवळाली विधानसभा क्षेत्र. देवळालीसाठी जनसेवक आणि सेवानिवृत्त सहाय्यक police उपनिरीक्षक शामराव भोसले यांचे नाव पुढे आले आहे. शामराव भोसले हे समाजसेवेत अत्यंत सक्रिय असून त्यांनी गरीब आणि निराधार व्यक्तींच्या हक्कासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले आहे. त्यांच्या कार्यशैलीमुळे आणि जनतेच्या समर्थनामुळे देवळाली मतदारसंघात त्यांच्या निवडणुकीसाठी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. कार्यक्रमात अभिजित भोसले, सुरेखा भोसले, महेश्वरी भोसले, प्रियंका भोसले, मंदाकिनी रूपवते, मनीषा बर्वे, साक्षी खाडे, भारती भोळे, मनोहर साळवे, मनोहर भोळे, कुंडलिक रूपवते, प्रेमनाथ पवार, सिंधू मोरे, दिनेश ग्वाड आणि अजय पंडित यांच्यासारख्या मान्यवरांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाद्वारे राष्ट्रीय जनहित पक्षाने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आपल्या तयारीची घोषणा केली असून शामराव भोसले यांना प्रबळ उमेदवार म्हणून मानले जात आहे.
आमच्या महाराष्ट्रामधले वेगवेगळ्या ठिकाणी आमच्या उमेदवारांची चाचणी सुरू आहे. त्यापैकी ह्या ठिकाणी आम्ही जाहीर केलं, आमच्या देवलालीवरून शामराव पवार भोसले शामराव भोसले साहेब उभे राहणार आहेत. त्यांना आमचा पाठिंबा आहे. तसेच या ठिकाणी बसलेले मंगेश भोईर हे विरारवरून एकशे पैतीस एकशे बत्तीस विधानसभा क्षेत्रातून उभं राहणार आहे. मी स्वतः आता कोणताही लीडर असला की स्वतः आपण जर नाही लढलं तर ते लीडरशिप कशी, तर मी स्वतः एकशे चौसष्ट वर्सोवा मतदारसंघातून उभा राहणार आहोत मुंबईवरून. आमच्या सोबतचे मिस्टर एक पर परत पवार साहेब आहेत, ते वडालावरून उभे राहणार आहेत. ते असे आमचे चार उमेदवारांची आता जवळजवळ निवड केलेली आहे. इतर राहिलेले आम्ही जवळजवळ दहा उमेदवार उभे करणार आहोत. ते आम्ही लवकरच त्यांचे नाव पण जाहीर करणार. त्यांची चाचणी सुरू आहे.
आपल्या पक्षाचं नेमकं नाव काय राहणार?
आम्ही आमच्या पक्षाचं नाव राज राष्ट्रीय जनहित पार्टी असा आम्ही नियोजित केलेला आहे. अजून त्याचं रजिस्ट्रेशन झालं नाही. काही दिवसांनी जेव्हा त्याचं रजिस्ट्रेशन होईल ते आपल्याला त्याची कल्पना होईल, पण अजून रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू झाली नाही. आमचे बरेचसे police बांधवांचे मत होता, त्याप्रमाणे ते या पक्षाच्या बाबतीत
कोणत्या कोणत्या मुद् मुद्द्यावर तुम्ही निवडणुकीसाठी उमेदवार देणार?
आमचे मुद्दे आम्ही जे सांगितलं की आमचा मुख्य मुद्दा आहे जे शासकीय कर्मचारी आहेत, या शासकीय कर्मचारी जेव्हा नोकरीमध्ये असतात किंवा नोकरीच्या नंतर रिटायर होतात त्यांच्या वेलफेअरसाठी आमची ही आमच्या हे पक्ष काम करेल. जोपर्यंत पक्ष नाही तोपर्यंत हे विचार मंच काम करेल. त्याच्यानंतर जे शासकीय सेवात नाही, ज्या जे लोक प्रायव्हेट सर्व्हिसमध्ये आहे त्यांना सुद्धा बरीचशी अडचण आहे. असे लोकांना मदत करण्यासाठी आमचा पक्ष राहील. त्यांच्या नोकरीमध्ये असताना जे काही अडचण असतील त्यांना मदत करेल आणि शेतकऱ्यांना त्यांना कमीत कमी त्यांच्या त्यांना एज्युकेट करणं आणि ते ते त्यांना सक्षम करणं हे आमच्या आमच्या पक्षाच्या उद्देश आहे.
माहितीनुसार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाशी तुम्ही अ, संपर्कात आहे असं ऐकलं झालं.
नाही, असे बरेचसे पक्ष जे आज सेक्युलर विचारधाराचे आहे ते आमच्याशी संपर्कात आहे. योग्य वेळा जर आमच्या त्यांच्याशी विचारविनिमय होऊन काहीतरी आम्ही एक मार्गावर आलो तर आपल्याला सगळ्यांना त्या बाबतीत सांगता येईल.
विचारेल ना.
होणार नाही, म्हणजे हे निर्णय जे युतीवाले आहेत त्यांनी घ्यायला हवं. मात्र आमच्याकडून स्पष्ट आहे की आम्ही सेक्युलर विचारधाराचे आहोत. आम्ही सेक्युलर विचारधाराचे ज्या पार्टी असतील त्या लोकांची चर्चा करायला, त्यांच्याशी चर्चा त्या लोकांनी काही लोकांनी केलीही आहे आणि ते सुरूही आहे. आणि त्यांच्याशी जर काही निष्पन्न झालं तर आपल्या सगळ्यांना
आपली या संदर्भातली काही बैठक झालेली आहे का उद्धव साहेबांशी?
नाही, अशी आमची अजून पण काही बैठक नाही.
एकूण राज्यात किती उमेदवार उभे करणार आहात?
आम्ही दहा उमेदवार
नाही, राज्यात.
राज्यात राज्यात म्हणजे प्रत्येक भागात आमचे उमेदवार राहतील. विदर्भ, खानदेश, मराठवाडा, वेस्टर्न महाराष्ट्र, कोकण, मुंबई.
सर, अ, जे रिटायर झालेले police अधिकारी आहे किंवा कर्मचारी आहे, तुम्ही त्यांना सं ए- संघटित करणार आहात का परत पुन्हा?
ते तर सुरुवातीपासूनच संघटित आहे आणि खरोखरच त्यांच्या सांगण्याप्रमाणेच तर हे हे विचारमंच सुरू झालेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही संघटना चालवतो, मग संघटनाला राजकीय काम करता येत नाही, तर त्यासाठी आपण एक पक्ष उभारू.
पण तो अजूनही आता नियोजन आहे, अजूनपर्यंत त्या पक्षाची कुठल्याही प्रकारची नोंदणी आणि काही झालेली नाही. आता सध्या त्या आपल्या विचारमंचच्या नावाखाली सेक्युलर ज्यांची मनस्थिती आहे, जसं त्यांचे विचार आहे, असे लोकांना आम्ही पाठिंबा देतो आहे आणि त्यांना पुढे इलेक्शन लढवण्यासाठी आम्ही मदत करतो.
देवळाली मतदारसंघात जवळपास तीस वर्ष नोकरी केलेली आहे, त्यामुळे माझ्याजवळ पाच गुण आहे. प्रथम मी police होतो, दुसरे माझे सर्व जाती धर्माचे मित्र आहे, तिसरा गुण माझा आहे की मी एक मोठं सामाजिक काम केलं, प्रत्येक police स्टेशनला मंदिरं बांधले. चौथा गुण माझा आहे की मी निर्व्यसनी आहे. आणि पाचवा गुण माझा असा आहे की माझ्या आडनावामध्ये भोसले आहे. मी पगारे भालेराव नाही आहे, गांगुर्डे नाही आहे, माझ्या आडनावात भोसले असल्यामुळे आणि मी ह्या मतदारसंघात पूर्ण अभ्यास केल्यामुळे मला आत्मविश्वास आहे. आणि साहेबांची, पांडे साहेब हे फार मोठे, आमच्या डिपार्टमेंटचे लोक त्यांना देव मानतात, कारण त्यांनी असं कार्य केलेलं आहे. पांडे साहेबांच्या पक्षाकडून मला जर तिकीट भेटलं आणि आमच्या पुऱ्या महाराष्ट्रातले जनतेचे police बांधव हे आपल्या सहकार्याला आले माझ्या, तर आम्ही हे शंभर टक्के हे Nashik देवळालीचं एकशे सव्वीसचं शीट एक शंभर टक्के जिंकू असं साहेबाला बी आत्मविश्वास आहे, आम्हाला बी आत्मविश्वास आहे. साहेब तशी बोलणी करताय, पण जे महाराष्ट्रातले दा जे कर्मचारी आमचे सर्व आहे ते साहेबांच्या शब्दावर आपल्यासाठी ते मेहनत करायला तयार आहे, तन मन धनापासून. आणि मला आत्मविश्वास आहे, मी आज देवळाली मतदारसंघामध्ये फार काम केलेलं आहे, कुठल्याही पोलिसांनी नाही केलं, कुठल्याही पोलिसाला काही जमत नाही, पण मी ड्युटी सांभाळून एवढं केलं आणि तुमच्या सर्व पत्रकार बांधवामुळे एक जागतिक वास्तू, एक ऐतिहासिक वास्तू इथं उभी केलेली आहे. बाबासाहेबांचं एक स्मारक बांधलेलं आहे, बाबासाहेबांनी उद्घाटन केलेलं, बाबासाहेबांचं नाव असलेलं भारतातलं वाचनालय सदोतीसचं तुमच्या सर्वांच्या मदतीने उभं केलं. सर्व दानदात्यामुळं, सर्व मीडियामुळं, सर्व पत्रकारितेमुळं मला जर एक संधी मिळाली तिथं नक्कीच सोनं करील. संधी फक्त द्यावा, त्या संधीचं मी सोनं करील आणि आमच्या साहेबांचं नाव, दीपक पांडे साहेबांचं नाव नक्कीच मोठं करील, कारण त्यांचे आशीर्वाद आहे, ते परिस आहे. बंधूंनो, मी पहिल्या वेळ भेटलो असा पहिला माणूस पाहिला आहे, पहिला भरपूर अधिकारी पाहिले, पण पहिल्याच याच्यामध्ये जो पॉवर दिसला, कारण मी धार्मिक असल्यामुळे मला काही कळतं, तर त्यामुळे पुऱ्या महाराष्ट्राची जनता, पुऱ्या महाराष्ट्रातलं police दल साहेबाकडून आशा लावलेलं आहे. आणि एकदम उद्देश प्रामाणिक आहे, जनसेवक करायची. जर संजय पांडे साहेब आमचे जे प्रमुख आहे, संस्थापक आहे, संजय पांडे साहेब आमचे जे संस्थापक आहे ते आमच्या मातीशी खंबीरपणे उभे आहे आणि ते सर्व महाराष्ट्रातल्या पोलिसांना आमच्यासाठी, माझ्यासाठी तरी ते उभे करणार आहे. आणि त्यामुळे मी नक्कीच तुमची फक्त साथ पाहिजे, मी नक्कीच संधी द्या, संधीचं सोनं करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निर्मला गायकवाड, दक्ष न्यूज, Nashik.